नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या मुलशी मैदानानंतर आपला हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात येणार, सर्वांसाठी उत्सुकतेचा प्रश्न असतो. तर मित्रांनो, चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचे मालक रणजित निंबाळकर सर यांच्या घरच्याच मैदानावर म्हणजे जाधववाडी फलटण येथे मित्रांनो स्वराज्य केसरीचं मैदान होणार आहे. वार शुक्रवार दिनांक 1 मार्चला खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजक आहेत पैलवान स्वागत शेठ काशीद यांनी मित्रांनो ओपनचं bailgadasharyat आयोजित केलं आहे. या मैदानाचं नाव आहे स्वराज केसरी. मित्रांनो, स्थळ आहे फलटण गिरवी रोड, श्री साईबाबा मंदिरासमोर, जाधववाडी. या मैदानावर मित्रांनो 1 तारखेला मैदान फलटणचं 100% होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक, द्वितीय क्रमांकाला बाईक आहे, तृतीय क्रमांकाला 50,000 रुपये असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे मैदान जाधववाडी फलटण येथे होत असल्यामुळे रणजित निंबाळकर सरांसाठी हे घरचंच मैदान आहे, म्हणजेच हिंदकेसरी सर्जासाठी मित्रांनो हे घरचंच मैदान आहे. त्यामुळे आपला सर्वांचा लाडका रुत्समो सप्त हिंदकेसरी बकासूर आणि चतुर्थ हिंदकेसरी सर्जा हे 100% या फलटण मैदानात दिसणार आहेत मित्रांनो. पण पैरे कोणाचे कोणासोबत आहेत हे मला अजूनपर्यंत माहिती नाही. मी त्याचे व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.